नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 2/2/2024. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिममधील बाजारभाव काय तर आपण आता बघणार आहोत. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे 4420 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनचे भाव आज 50 रुपयाने वाढलेले आहेत. सोयाबीनची आवक आलेली आहे 3100 क्विंटलची. गव्हाला जास्तीत जास्त बाजारभाव आहे 2691 रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी भाव आहे 2475 रुपये प्रति क्विंटल. गव्हाची आवक आली आहे 175 क्विंटलची. तुरीमध्येही आज वाढ झालेली आहे. 300 रुपयाने तुरीचे भाव आज वाढलेले आहेत. जास्तीत जास्त तुरीला भाव आहे 10,500 रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी भाव आहे 9150 रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर 9800, 900, 10,000 या रेंजमध्ये तुरीला बाजारभाव चांगले चालू आहे. आणि चांगली तूर असेल तर 10,200, 10,300 या रेंजमध्ये चांगल्या तुरीला बाजारभाव चालू आहे. आणि कळक असेल तर 9900, 10,000, थोडीशी कळक तूर असेल तर 9900, 10,000 या दरम्यान तुरीला बाजारभाव चालू आहे. आणि चण्या बाजारभावामध्येही वाढ झालेली आहे. 5600 रुपये, 5680 रुपये प्रति क्विंटल आज चण्याला बाजारभाव आहे. आणि कमीत कमी भाव आहे 4750 रुपये प्रति क्विंटल. चण्यामध्ये आवक आली आहे आज चण्याची 150 क्विंटलची. आणि आज वाशिममध्ये हळदीला जास्तीत जास्त भाव आहे 12,650 रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी भाव आहे 9500 रुपये प्रति क्विंटल. आज हळदीची आवक आली आहे 150 क्विंटलची. हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.